देव सकलामध्ये धर्मरूप्याचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये हर्षरूप्याचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रोधरूप्याचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये मदरूप्याचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये दंभरूप्याचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये अहंकार रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये वीररूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रियारूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये शक्ती रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये शौर्य रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये क्रीडा रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये ज्ञान रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये लोकरूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये शूरा रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये निद्रा रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये भक्ती रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये मृत्यू रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. जो देव सकलामध्ये आत्मा रूपाचे स्थित नमो देवा नमो देवा नमो देवा नमो नमः. नमो प्रपंच रूपाय नमो प्रपंच रहिताय नमो नमः. नमो विश्वरूपाय नमो शिवरूपाय नमो नमः. नमो सूक्ष्मरूपाय नमो भव्यरूपाय नमो नमः. नमो त्रैलोक्यनाथाय नमो भैरवाय नमो नमः. नमो भक्तवत्सलाय नमो भक्ततारकाय नमो नमः. नमो जगत्संहारकर्ताय नमो जगत्पालनकर्ताय नमो नमः. नमो चंद्रशेखराय नमो त्रिपुरछेदकाय नमो नमः. नमो मणिखंडनाय नमो मार्तंड भैरवाय नमो नमः. ऐसी मल्हारची स्तुती ऐकून प्रसन्न झाला शूलपाणी. शिव उवाच, मल्ला मी झालो प्रसन्न तुझासी, माग आता उत्तम वरासी. मल्हार उवाच, नमी तमी माझ्या भगवासी, तू प्रसन्न असता आम्हासी, परलोकाची चिंता काशी, तुझे दर्शन झाल्यावरी. देवा महान प्रताप करून तुझा दास झालो जाना, उत्तम सुख भोगाव्या पडले दुर्लभ जन्माची देवाना. योगा सारखा मिळाला समराकडे मृत्यू पावला, खेती माझी भूमंडळ आता काय मागे स्वामी. मी मागे ते जावे तुझ्या नामा आधी माझे नाम असावे, तुझ्या शरीर तुझ्या चरणी असावे निरंतर स्वामी शंकरा. मी केलेल्या स्तोत्राची पठण करिता नरासी, सकळ सिद्धी द्याव्या तयासी इच्छे करावे स्वामी या. जे तुझी भक्ती करीती त्यांचे प्रसादे व्हावे भवानीपती, त्याची अनुरागाची आरती शीघ्र पूर्वी जे देवराया.
लक्ष्मी वसती तयांच्या घरी, रोग नसावे त्यांच्या शरीरी, त्याचे नावे मोक्षदारी स्वामी शिवशंकरा. भक्तीने भावे करुणा तुझे करीते पूजन, त्याचे निरंतर व्हावे प्रसन्न सुलभ होई स्वामिया. शिव उवाच झाला मी तुझा प्रसन्न, मागिते मागिते तुझे वरदान, ते देई मी तुझं बल्लासुर तू दैत्य श्रेष्ठ. सनतकुमार उवाच गणी पडल्या मल्लाचे पाच पुत्र आले युद्धासी, त्या नावे त्याचे पदेसी सांगतो ऋषीवर तुम्हासी. लोहार मल्ला शूलधर देव गंधर्व कुंभवीर, पाचवा महाबाहू असुर ते पुत्र मल्लासुराची. ते मल्लाचे पुत्र म्हणजे उपस्थिता झाला शूलपाणी राती गर्भे करून धावले ते महादेवावरी. भैरव आवेशला मनी शाप दिला मूर्ख लागोनी, तुम्ही राहावे परत वरी या भूमंडळावरी. ऐसी मला स्तुती वाचिते ते श्लोकी, सर्वे सकल दुखे पावली सांगतसे गुरुमाऊली. इति श्री गुरुमाऊली विचित प्राकृत टीका ब्रह्मांडे पुराणे क्षेत्रखंडे मल्हार सप्तशती द्वादशाध्याय. श्री कुलदेवरथ खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शिव उवाच धर्मसुतानो तुमचा वरी महादैत्य मल्लासुर महागुणवत तो मी मारिला सेनेसहित या पवित्र रणभूमीत. तुम्ही सुखी असावे, आश्रमी अनुष्ठान करावे, आपल्या इच्छेप्रमाणे राहावे, भूमंडळी कोठेही. शिवाचे वचन ऐकून संतोषे धर्मसुतांचे मन मागते झाले वरदान शिव मार्तंड भैरवाची. धर्मसुत उवाच महेश्वर तुझा नमन, मार्तंड भैरव तुझा नमन, तू आमचे करुणे रक्षण कृपा झाला आम्हावरी. ती लोकांच्या सर्व बाधा सर्वेश्वरा तुम्ही दूर करा. आमचे वैरी मला नाश यांचा करा सदा. येथे तुझे इष्ट केले मनी सर्व दिले, आम्हासी सुखमुक्त केले मार्तंड भैरव चंद्रशेखरा. कळी काळ दोष केले सागर संसार सागरी बुडाले, दरिद्र दुःख भोगले दयाची सुखी करावे. आता आम्हावरी कृपा करणे, येथे तू प्रकट होणे, स्वयंभू स्वरूपात राहणे भक्तांच्या कल्याणासाठी. धर्मसुताची ऐकून विनवणी सदाशिव अंगीकारी तत्क्षणी शक्ती सहित लिंगद्वय होई प्रकटला कल्पवृक्षाखाली. शुक्ल पक्षी मार्गशीर्ष मासी षष्ठी तिथी आदित्यवारी शततारका दिवस नक्षत्रे लिंगे प्रकट झाली दोन्ही. कुलिनी देवाले रत्नेशी ग्रंथपुत्र परिवाराशी ऋषी आले कुटुंबी त्या लिंगाजवळी. ते मणिखंडे अधिष्ठिली मोठ्या उत्सवे केली ती थोर राजधानी झाली प्रेमपुरी नाम पावली. अशी ही प्रेमपुरी कलियुग होईल जेजुरी, तेथे वसत असे देव मल्हारी भक्ताच्या रक्षणासाठी. ऋषी देवगण एकत्र येती तैसी मार्तंड भैरवासी पाहती, तैसी मोठी घडविती सकल जनासाठी. मकार नामे भूम बोलिजे, रकाम नामे विष्णू म्हणिजे, इला नामे पृथ्वी सांगिजे, नामे बोलावे मैराळ. त्या मैराळ देवासी पूजित झाले देव ऋषी प्रकट झाले नमस्काराची नाण्या पुष्पे वाहुनी. धूपदीप लाविती नाना नाना फळे समर्पिती, अनेक नैवेद्य पात्रे करीती त्या मैराळ देवतेसी. कर्पूर चंदने लाविती हरिता भंडार वाहती, नाना वाद्य वाजविती गीत नृत्य तेही करीती. देवासी जाऊन वाहती तांदूळ पिवळे समर्पिती, पिवळे वस्त्र देती ऋषीगण तैवळी. मोरंजांची तांबडे घाती षोडशोपचार पूजती, नाना आरती करती स्तुती करती मल्हारीची. देव उवाच जय जय श्री देवा प्रसन्ना, जय जय श्री चंद्रशेखर जगन्नाथा चंद्रशेखरा, जय गंगा मस्तकधरा विश्वपालका महादेवा. जय जय श्री मल्ल सैन्य मर्दना, जय जय श्री महादेव विभंजना, जय जय करी पात्रा पूर्णा, जय जय शिव शंकरा. जय जय श्री मल्लमदना, जय जय श्री मधुसूदना, जय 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 रथासना, जय श्री मार्तंड भैरवा. जय जय श्री त्रिपुरदारका, जय जय श्री असुरांतका, जय जय प्रतापकारिका विश्वधारी शंभू जय जया. नमो दैत्य विघ्नांतकासी, कली गोशरा भक्तप्रियासी, नमो करुणा सागरासी, संहारकर्ता मार्तंड भैरवासी. नमो वैराल देवा मल्लासी, नमो विश्वाच्या पालकासी, नमो देवा टाकित चरणासी, वागीश्वरा नमन तुझा. नमो शिवाय नमो महेश्वराय नमो शंभवे पिनाकिने नमन तुझा. नमो शशिशेखराय नमो वामदेवाय नमो विरूपाक्षाय कपर्दिने नमन तुझा. नमो लीला गोविंदाय नमो शिवशंकराय नमो शूलपाणाय खट्वांगिने नमन तुझा. नमो विष्णुवल्लभाय नमो शिवविषाय नमो अंबिकानाथाय श्री नीलकंठाय नमन तुझा. नमो भक्तवत्सलाय नमो शिवाभवाय नमो शर्वाय त्रिलोकेशाय नमन तुझे. नमो शितिकंठाय नमो शिवप्रियाय नमो उग्राय सर्वेश्वराय नमन तुझे. नमो कामाराय नमो अंधकासुनाय नमो गंगाधराय ललाटाक्षाय नमन तुझे. नमो कालकाळाय नमो कृपानिधयाय नमो भीमाय परशुहस्ताय नमो तुझे. नमो नमो मृगपाणाय नमो जलधराय नमो कैलासनिवासाय कवचिने नमो तुझा. नमो कठोराय नमो त्रिपुरान्तकाय नमो वृषकाय वृषभारूढाय नमो तुझे. नमो भस्मवित विग्रहाय नमो साङ्गप्रियाय नमो स्वरयाय त्रिमूर्ते नमो तुझे. नमो ईश्वराय नमो सर्वज्ञाय नमो परमात्माय सोम सूर्याग्नि लोचनाय नमो तुझे. नमो अविवेशाय नमो यज्ञमयाय नमो सोमाय पंचभक्ताय नमो तुझे. नमो सदाशिवाय नमो विश्वेश्वराय नमो वीरभद्राय गणाय नमो तुझे. नमो प्रजापतलाय नमो हिरण्यकेशाय नमो सुदर्शाय गिरीशाय नमो तुझे. नमो बालचक्राय नमो अंधाय नमो भुजंगभूषाय द्वारकाय नमो तुझे. नमो विघ्ननाय नमो गिरिप्रियाय नमो भूतवाससाय दुर्गानाथाय नमो तुझे. नमो भगवंताय नमो परमात्मानाथाय नमो मृत्युंजयाय पुष्पतने नमो तुझे. नमो जगद्वाहिनाय नमो जगद्गुरुवे गुरुवेयाय नमो वेमुकेशाय महासेनचंद्राय नमो तुझे. नमो चारुविक्रमाय नमो रुद्राय नमो भूतपदाय स्थानवे नमो तुझे. नमो आयुभूषणाय नमो दिगंबराय नमो अष्टमूर्ताय नमो अनेकाग्नि नमो तुझे. नमो सात्विकाय नमो शुद्ध विग्रहाय नमो शाश्वताय खड्गपरशुराय नमो तुझे. नमो अजाय नमो पाशुपंचाय नमो गुराय नमो पशुपते नमो तुझे. नमो देवाय नमो महादेवाय नमो अव्यय हराय नमो तुझे. नमो मगनेत्रभिदाय नमो अव्यक्ताय नमो वृक्षाय नमो नमो सहस्रपदे नमो तुझे. नमो अमुकप्रदाय नमो अनंताय नमो तारकाय परमेश्वराय नमो तुझे. देव ऋषींची स्तुती ऐकून आदी चेतना मूर्ती लागोनी प्रत्यक्ष उभा प्रत्यक्ष प्रसन्न होणे देव मल्हारी तया पुढे. देव मल्हारी उवाच श्री प्रसन्न झालो तुम्हासी मागे तुम्ही उत्तम वरासी. ऋषी उवाच जेव्हा तुम्ही प्रसन्न झाले, तुम्हा विश्वाचे चांगले भेटले, जय सैन्य सैन्य मल्हारी माले भारत क्रिया वसुंधरेचा मल्हारी तुम्ही इतके करावे, सर्वांचे कुलदेवता नावे सकल कुलाचे सांभाळावे, निरंतर युद्ध लावून या. भक्तांच्या घरी लक्ष्मी वसावी, सर्व देवता व्हावी, सत्रितया प्राप्त व्हावी, सुख सुख लावावे तयासी. तयाचे वैरी वय अक्षय पाती, भूतपिशाच बाजून शक्ती दाखील राक्षसांची ना भीती, ग्रह नसे तया. जय पटी मल्हारी सप्तशत तया अनंत त्याची भीती, स्वामी समर्थांची लागे भीती सकल सेवेकऱ्यांना. मल्हारी उवाच. देव विष्णू ऐकले वचनासी, माझा आशीर्वाद तुम्हासी, तुम्ही सांगितले त्या वरासी तो प्राप्त हो तुम्हासी. मी तेथे निवास करतो, भक्तांची सर्व स्थान देतो, निर्भय तयासी करतो, कल्याण तयाचे होवो. ही माझी जेजुरी, मी राहतो गडावरी, प्रेमे माझे भक्तावरी, भावाने सेवा जे करती. अशी युद्ध कथा सांगितली स्वामींच्या भक्तांनी श्री स्वामी सर्वाधिकांची गुरुमाऊलीच्या मुखे. इति मल्हारी सप्तशती होते सदा परिसती तया देव पावती निर्वी स्वामी सेवेकरी. इति श्री गुरुमाऊली निमित्तं प्राकृत टीका ब्रह्मांडे पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती प्रवचनाया. श्री गुरुदेव खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. अध्याय 14वा.
श्री गणेशाय नमः.
अशी मल्हारीची कथा निवारले सर्व व्यथा, ब्रह्मांडे पुराणात असे सांगितले सर्व खंडेराव सर्वांचे दैवत, कुळाचे कुलदैवत, तयाची नित्यमुदित सर्वांचे प्राप्त होत.
सेवेकरी उवाच. मल्हारी
खंडेराव
प्राप्त झाले. श्री गुरुमाऊली उवाच. गडदगाडी म्हणून खंडोबा पडती माणसा तो पती म्हणून मासा प्रती जाणावा सर्वांनी. देव मल्हारीचे दोन पत्नी म्हाळसा बाणाई ऐकावी म्हाळसाईची कथा तुम्ही सर्व सेवेकरी. देवदानव युद्धात अमृत निघाले समुद्र मंथनात, अमृतात त्याचे वाटप कसे करावे? श्री विष्णूची मोहिनी अवतरली, दानव सेना सौंदर्याने वेडी झाली, देवांना अमृतांची गोडी मिळाली, दानव मोहिनी मागे राहिली.
काम विफळ झाले, मोहिनी पार्वती झाली. पार्वती मोहिनी मोहिनी शंकरा झाली अश्वमी, तुम्ही मला अवतार करून या सेवा पत्नी होईना.
शिवानी संतानाचा सदा पूजते सुवास म्हाळसा जन्मली त्यांच्या घरात. झाली शेटची रथाची राशी लागली, स्वप्नात शिववाणी ऐकली, म्हाळसेचा विवाह खंडेरायासी. पौष मासातील पौर्णिमेला पाली नावाच्या गावाला खंडेराय म्हाळसा विवाह झाला.
झाले.
दुसरी कथा मांडायची ती सातवी कन्या इंद्राची झाली पत्नी मल्हारीची, ती तुम्हा सांगतो.
इंद्राला कन्या सात, इंद्रदेव दयासी पुसतात, तुमचा भाग्य
कोण सांगावे तुम्ही मजसी. सहा कन्या सांगतात तुम्हीच भाग्य विधाते तात, सातवी वेगळी सांगत ती मात्र आगळी.
माझे भाग्य किती देखील जसे असेल
वाक्यात तसे म्हणले जीवनात इंद्राला राग आला. तयाने तिला बालक केले, एका पेटीत बंद केले, चंद्रापुरात टाकले, म्हणे तुझे भाग्य केले. पेटी सापडली बंधनाला पाहून बोल केला, थोर आनंद झाला, पोटच्या मुलीप्रमाणे ठेविले. तिचे नाव म्हणून ठेवले, तिने शंकराचे पूजन केले, शिवशंकर प्रसन्न झाले, तिला जेजुरीस बोलाविले.
जेजुरीच्या
खंडेरायाच्या महालात बैसले दोघे म्हाळसाकांत, भानू मल्हारी झाली मोहित म्हणे हाच माझा पती.
खंडेराय काय वाटे तिच्यावरी फुले तिच्या लावण्यावरी ध्यास बाणूचा अंतर सर्वत्र बाणूच दिसे. म्हाळसाईला म्हणे सारी पाट खेळावा, करणाऱ्याने वनवास भोगावा, असा करार ठेवावा. खेळात खंडेराय हरले. खंडोबा वनवासात निघाले, धनगराचे रूप घेतले आले. बाणूच्या घरी राहिले 700 मेंढ्या सांभाळायला. खंडोबाने नदीवर मेंढ्या नेल्या, तेथे त्या सर्व वाहिल्या. धनगर वाडा जमा झाला, खंडोबाचा दोष नेला. मेंढ्या जिवंत होतील जर बाणू लग्न करील, माझी पत्नी होईल असे सांगे खंडेराय. माझा पती मल्हारी बाणू जाणार नाही धनगरी घरी. खंडोबाचा हात धरली तेव्हा दिसे मल्हारी. बसवून तिला घोड्यावरी आले नवदुर्ग गडावरी, तेही करुणी आले जेजुरी नगरी. खंडेरायास पाण्यास पाहता सती सवतीस राग आला म्हाळसाईस, ती महालात निघून गेली. मल्हारी सांगे समजावून पार्वत्यांची दास दयात्री म्हणून तीच झाली आणाई करून तुझ्या आशीर्वादाने. गंगा पार्वती सवती भरतात जयाची साक्षी अक्षत तिला शब्द घेतला पुढे अर्धी माया पोशील. तिलोत्तमा नामे लावण्यवती सुंदर अप्सरा होती. इंद्रशापे मुरली रूपे ती कृष्णावती शोभती. पुढे वाणीच्या शापाने नाचू लागली मुरळी रूपाने. तिचं बतावले अंतरे जेजूर सरुण झाली. नळदुर्गाच्या वृक्षाखाली वाघे आले धनगराचा बळी. तयाची मेंढीची मागणी केली तेव्हा चमत्कार झाला. खंडोबाने स्वतः त्याच्यावर खोकिला आपला भंडार, तोच आला त्याचा उद्धार मानवरूपी वाघे झाले. गुरुमाऊली वाच. देव भंडारीची कथा ऐकावी, भंडारामध्ये हळद जाणावी,
योगमायेची उत्पत्ती जाणावी असे ब्रह्मलिखित.
योग निद्राशी हरीचे असे कथा सप्तशतीचे. मणी मल्लासुर रक्षाशी भीतीने योग निद्रा गुप्त झाली. ब्रह्मा विष्णू महेश झाले वृक्षवड पिंपळ पळस त्रिपुर वसले तपास शोध झाली. मंत्राची लक्ष्मी आवर्तने आले त्रिपुर सुंदरी प्रगट होणे. पिवळे कोंब कोंब आसनाखाली तिघांच्या. त्रिपुरा सांगे तयाशी घ्यावे का हळदीसी, ओळखावे योग निद्रेसी हीच तीच तुमची माया. हळदीचे पिवळे चूर्ण अनेक रोगाचे करील निवारण.
असे सुवर्ण
लावावे तुम्ही सर्वांगे. शिवाच्या मल्हारी अवतारी हरिद्रा उधळावे तया घरी, कृपा करील मल्लावरी.
हा देव
पूर्वी एकदा बाळकृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकला रागाने, बांधून ठेविला.
तेव्हा त्याला
नैवेद्य फेकला म्हणून खंडोबा झाला
त्याने शापाने तो कृष्ण स्वामीरूप झाला.
नारदाने करून प्रयत्न भंडारा मिळविला माझ्याकडून दुधाचा कृष्ण झाला.
एका श्वानामुळे कृष्ण झाला.
तुम्ही रक्षण देवास देव रक्षण तुम्हास सेवेकरास कथा तयाची ऐकावी. एकदा येऊनी सैन्य हल्लाखोर आले चाल करुणी गरुडावर, तेव्हा इंद्र रघुवंत
असे शूर सरदार. यवनाच्या सैन्य थांबले, गडाला फोडू लागले, गडावर सैन्य पावले, सैन्याचे बेजार केले.
तेव्हा खंडोबाने काय केले? एक छोट छोटे निर्माण केले, त्यातून लाखो निघाले.
यवनी सेनेला तयाने पिटाळले.
शत्रुसेना पळू लागली, तयाची घोड मोडली, गडगडत गडाखाली गेले झाजल मार्तंड भैरवाने. ऐसा तो देव खंडोबा यवन करीत तरी तोबा तोबा, त्या पवित्र गडाचा दावा त्यांनी घेताना झाला. बादशाह स्वतःला मल्लखान म्हणजे खंडोबाला 1.25 लक्षाचा भोगा वाहिला त्याने जेजुरी गडावर. सर्व सेवेकरांचा आदरार्थ खंडोबाचा नाक असावा देवघरात अंगठा चांदीचा टाका घडवावा, अश्वास खंडोबा असावा, मागे मासा असावे, घोड्याखाली कुत्रा.
कुलदैवत चांदीचा
घरातील विवाहाच्या वेळेस घडवावे नवीन टाकास, न्यावे त्यास देवभेटीस जेजुरी गडावरी. विवाह ठरता घरात पूजावे खंडेरायास अंगणात. रात्री जागरण गोंधळ करतात विवाहाचे आमंत्रण देवास. ज्ञानदेव ज्ञानेश्वरी सांगितली सच्चिदानंदने ती लिहिली, तसेच श्री गुरु माऊली वदली लिहित तसे सेवेकरी.
सेवेकरी उवाच.
देवीचे जसे नवरात्र तसे खंडेरायाचे कोणते व्रत? गुरु माऊली उवाच. देवीचे जसे नवरात्र तसे खंडोबाचे शरणात्र मार्गशीर्ष महिन्यात करावे घरोघरी. कुडाची पाटी घेऊन त्यात माती घेऊन धान्य त्यात पेरून ठेवावा कलश त्यावरी. कलशात पाच पाने त्यात पाणी सुपारी नाणे तांबणात तांदूळ तांदूळ भरणे त्यावरी खंडोबाचा टाक ठेवणे. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत रोज एक माळ वाहून अखंड दीप देवावा. कर्त्या पुरुषाने उपवास करावा, हा सप्तशती पाठ वाचावा. 11 वेळी 5 दिवसात ही असे सेवा खंडोबाची. चापावशले गुरुधर्म करावा, भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवावा. दिवट्या बुदल्यासहित पूजावा खंडेराय त्या दिवशी. कुळधर्माच्या देवी नैवेद्य दाखवण्यापूर्वी भरावी घरात दळी कर्त्या पुरुषासह सर्वांनी. तांबडात तांदळाने अष्टदळ
सुपारी पैसा ठेवणे खोबरे वाटी त्यात ठेवावी.
पुरुषाने हात लावणे ब्राह्मण कपाळी आपल्या लावावे. आनंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय असा जयकार करून तांबूल प्यावे. असे तीन वेळ करून घोडवाटी फोडून भंडार त्यास लावून जेजुरीचे पाच पावले चालावे. भंडारा उधळावा, चौफेर खोबरे फेकावे, चौदर जयकार दिवट्या बुदल्यासहित. घरात असता पुत्र चिंता ही सप्तशती वाचता एका वेळ उपसरता चिंता मिटेल सर्वांची. भक्ताची हाक ऐकून धावत असे न लागता क्षण बिकट संकट निवारण करतसे खंडेराया. जय खंडेराया म्हाळसा देवी सदैव भक्ता सुखी ठेवी, योगक्षेमाची चिंता नसावी, विजय व्हावा सर्वत्र. खंडोबा अखंड अंतरी श्वान एकदा येता दारी त्यास भाकरी अन्नदान अवश्य करावे. विनविता तो खंडेरायास स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्याचा समर्थ बनवावे त्या समर्थाचा सेवेकरी समर्थच. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकोत्य भावार्थ टीकाय श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती चतुर्थाय श्री कुलदेवत खंडेराय महाराज चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. कोट कोट जय मल्हार, कोट जय मल्हार.
श्री स्वामी
समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
क्षमा प्रार्थना.
चला.
देवा मानुनी
शिवशंकरा. आव्हान जाणे मी जाणे विसर्जन येणे पूजा माफी मला तू चंद्रशेखरा.
मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वरा,
मी पूजन ते केले पावे साफल्य तव कृपे. शतापराधी जरी जो मल्हारी नामे घेतसे, सद्गती लाभते त्याला ब्रह्माजी देऊ न शके. मी अपराधी शरण आलो मार्तंड भैरवा, दयेचे पात्र होगे अजशी इच्छा तसे करी. अज्ञान विस्मृती भांती अधिकतया गुणे, ते करी माफ हो देवा प्रसन्न हो त्र्यंबकेश्वरा. येळकोट येळकोट जय मल्हार. माझी पूजा करी गोड तुष्टा हो म्हाळसाकांत. गुह्याहुनी अति गुह्य तू माझा जप ऐकहा. मज लाभो सिद्धी तुझ्या प्रसादाने खंडेराया. क्षमा प्रार्थना स्तोत्र टीका प्राकृत्य भावार्थ श्री माऊली विठ्ठल कुलदेव चरणार्पणमस्तु. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी.